राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्याकरिता या रमजान ईद निमित्त विळद घाट येथे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्याकरिता या रमजान ईद निमित्त विळद येथे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रमजान ईद निमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये सर्व समाजबांधव व तरुण वर्ग एकत्र येणार आहे. विशेष म्हणजे काही तरुणीही या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणार आहे. तरुणांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरचे शरीर सौष्ठवपटू या शिबिराप्रसंगी खास उपस्थित राहणार आहेत. शहरात सामाजिक सलोखा राहण्याच्या दृष्टिकोनातून आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरास तरुणांनी प्रतिसाद द्यावा असे आवाहन जितेंद्र भिंगारदिवे यांनी केले आहे.
रमजान ईदच्या पवित्र मुहूर्तावरती नगर व भिंगार शहरातील युवकांनी पद्मश्री विठ्ठलराव विखे मेमोरियल हॉस्पिटल, विळदघाट, अहमदनगर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख ह्या सर्व समाजातील युवक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. यामुळे एक प्रकारचा राष्ट्रीय एकतेचा संदेश समाजामध्ये जाणार आहे. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्वरूपाचे शरीरसौष्ठवपटू या शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तरुणांना व्यायामाचं महत्त्व काय आहे हे समजण्यास मोठी मदत होणार आहे. माझं नगर व भिंगार शहरातील मित्रमंडळी आणि नागरिकांना विनम्र आवाहन आहे की या शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे ही म्हण सार्थ करावी.
इस रमजान आ रहा हूँ आपसे मिलने ब्लड डोनेट कैंप में, डॉक्टर विठ्ठलराव विखे हॉस्पिटल, अहमदनगर, ठीक दोपहर तीन बजे. आना ना भूलेगा. एक बनो, नेक बनो, रक्तदान जीवनदान.
मी मिस्टर वर्ल्डसाठी इंडियाकडून रिप्रेझेंट केलं होतं. अदर कॉम्पिटिशन्स खूप सारे खेळलो आहे. तर मी येतोय तुमच्या भेटीसाठी तुमच्या शहरामध्ये, अहमदनगरमध्ये, येत्या ईद दिवशी ब्लड कॅम्प डोनेशन. तर तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद द्यावा, म्हणजे ते ब्लड कॅम्प खूप जास्त सक्सेस होईल. तुमचं योगदान कुणासाठी तरी जीवनदान बनेल. तर विखे पाटील हॉस्पिटलमध्ये ठीक तीन वाजता ब्लड कॅम्प चालू होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी येऊन तिथे तुमचं योगदान करावं ही मनापासून इच्छा आहे माझी.
प्रतिनिधी मोहसिन सय्यद, ATV news, Ahmednagar.